Preview.
दसो प्रशिक्षणार्थींच्या दीक्षांत समारंभाच्या प्रसंगी श्री सी टी व्यंकटेश, महानिरीक्षक प्राचार्य, केंद्रीय प्रशिक्षण महाविद्यालय, CRPF, मुदखेड यांनी प्रमुख पाहुणे श्री दीपक कुमार, I A S, अतिरिक्त पोलीस महासंचालक, प्रशिक्षण आणि सर्वांचे स्वागत केले. यावेळी उपस्थित अभ्यागत कमांडंट श्री व्ही पी त्रिपाठी यांनी उपनिरीक्षक प्रशिक्षणार्थींना दलाच्या सदस्यत्वाची शपथ दिली. श्री दीपक कुमार, अतिरिक्त पोलीस महासंचालक, प्रशिक्षण यांनी आपल्या भाषणात सांगितले की CRPF एक बहुमुखी शक्ती म्हणून ओळखली जाते. या दलाने देशाच्या ईशान्येकडील राज्यांतील फुटीरतावाद, जम्मू काश्मीरमधील अतिरेकी, पंजाबमधील दहशतवाद आणि देशातील विविध संवेदनशील भागात जातीय व इतर अशांतता हाताळण्यात आणि वाढत्या नक्षलवादाला आळा घालण्यात आपली भूमिका बजावली आहे आणि ती निभावत आहे. भारताबाहेर श्रीलंका, हैती, अंगोला, मोझांबिक, कोसोवो आणि लायबेरिया येथे शांतिरक्षक म्हणून संयुक्त राष्ट्रांच्या शांतिरक्षक दलात काम करण्याचा मान या दलाला मिळाला आहे, जे अत्यंत कौतुकास्पद आहे. या दलाने लष्कराच्या खांद्याला खांदा लावून बाह्य आक्रमणाच्या आव्हानांनाही सक्षमपणे तोंड दिले आहे. CRPF जगातील सर्वात मोठी निमलष्करी दल, जी अंतर्गत सुरक्षा आणि शांततेचा समानार्थी बनली आहे, देशाची अखंडता, एकता आणि विकासासाठी अनुकूल वातावरण निर्माण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावते. या दलाने कायदा आणि सुव्यवस्था आणि बंडखोरी विरोधी कारवाईतही प्रशंसनीय योगदान दिले आहे. सर्व प्रत्यक्ष नियुक्त अधीनस्थ अधिकारी, प्रशिक्षणार्थी, त्यांचे कुटुंबीय, उपस्थित सर्व अधिकारी व अधीनस्थ अधिकारी यांचे अभिनंदन केले. यावेळी देशभरातील विविध राज्यातील प्रशिक्षणार्थीच्या परिवारासह आप्तेष्टांची गर्दी जमा झाली होती.